ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण भागातील कुटुंबांना रोजगाराची हमी देणे आहे. पूर्ण नाव, फुल फॉर्म: महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act दोन हजार पाच. उद्देश: ग्रामीण भागातील कुटुंबांना एका आर्थिक वर्षात शंभर दिवसांचा अकुशल, अनस्किल्ड रोजगाराची कायदेशीर हमी देणे. पात्रता: ग्रामीण कुटुंबांतील अठरा वर्षांवरील कोणताही प्रौढ सदस्य जो अकुशल शारीरिक काम करण्यास इच्छुक आहे. कुटुंबाकडे जॉब कार्ड जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. मुख्य वैशिष्ट्ये: रोजगाराची हमी मागणी केल्यावर पंधरा दिवसांच्या आत काम उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. महिला सहभाग: एकूण नोंदणीकृत मजुरांमध्ये एक तृतीयांश, वन थर्ड महिला असणे आवश्यक आहे. पुरुष आणि स्त्रियांना समान रोजगार दर दिला जातो. मजुरी: मजुरी काम केल्यापासून पंधरा दिवसांच्या आत मजुरांच्या बँक खात्यात किंवा पोस्ट खात्यात जमा केली जाते. जर मजुरी देण्यास विलंब झाला तर विलंब शुल्क, कॉम्पन्सेशन देण्याची तरतूद आहे. कंत्राटदार यंत्रसामुग्री बंदी: अधिकाधिक मजुरांना लाभ मिळावा यासाठी या योजनेत कंत्राटदार, कॉन्ट्रॅक्टर्स आणि यंत्रसामुग्रीचा, मशिनरी वापर करण्यास सामान्यतः बंदी आहे. कामाची निवड: ग्रामपंचायत स्तरावर कामांची निवड केली जाते, ज्यामध्ये प्रामुख्याने जलसंधारण, भूजल पुनर्भरण आणि ग्रामीण पायाभूत सुविधांची कामे समाविष्ट असतात. पारदर्शकता: ग्रामसभा, ग्रामसभा आणि सामाजिक लेखापरीक्षण, सोशल ऑडिट या माध्यमातून योजनेच्या अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता राखली जाते. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये या योजनेची अंमलबजावणी नियोजन विभागांतर्गत रोजगार हमी योजना, ईजीएस विभाग करतो. महाराष्ट्रात यापूर्वी रोजगार हमी योजना अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर होता, ज्यामुळे महाराष्ट्र हे बेरोजगाराला रोजगाराची हमी देण्याच्या दिशेने पाऊल टाकणारे पहिले राज्य ठरले होते.